उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्य तथा पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे आज एकतीस जानेवारी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी सांगलीत पोलीस अधीक्षक कार्यालयाला भेट दिली या भेटीवेळी त्यांनी पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक पोलीस उपअधीक्षक गृह आणि जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासोबत बैठक घेतली या बैठकीमध्ये सांगली जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा घेऊन गुन्ह्याबाबत माहिती घेतली सदर बैठकीवेळी पोलीस अधीक्षक यांनी सन दोन हजार चोवीसमधील सांगली जिल्ह्यातील गुन्ह्याचा आढावा सादर करून पोलिसांनी दिलेली कारवाईबाबतची विस्तृत माहिती दिली सांगली जिल्हा पोलीस दलाकडून राबविण्यात येत असलेला विविध कार्यक्रम आणि योजनांची माहिती सादर केली अंमली पदार्थ मुक्त सांगली यावर अधिक लक्ष देण्याबाबत तसेच अंमली पदार्थावर पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करणेबाबत आणि अशा प्रकरणामध्ये कोणाचीही गय न करता दोषींवर कडक कारवाई करण्याबाबत पालकमंत्री यांनी आदेश दिलेले आहेत अंमली पदार्थांना तरुण पिढी बळू बळी पडू नये म्हणून या क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संघटनांनी पुढे येऊन वेगवेगळ्या उपायांच्या माध्यमातून लोकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती निर्माण करावी यासाठी आवश्यक तो खर्च शासनामार्फत केला जाईल याची पालकमंत्र्यांनी ग्वाही दिली तसेच अंमली पदार्थाबाबतची गोपनीय माहिती नागरिकांनी पोलिसांना देऊन सहकार्य करावे असे आवाहन पालकमंत्री यांनी केलेले आहे अशी माहिती देणाऱ्यांचे नाव पोलिसांकडून गुप्त ठेवले जाईल याबाबत त्यांनी खात्री दिली या बैठकीदरम्यान पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या विटा येथील तीस कोटी एम डी ड्रग्ज कारवाईबाबत पालकमंत्री यांनी सांगली पोलीस दलाचे अभिनंदन करून सदर कारवाई करता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर टिंगरे नागेश घरात आणि स्टाफ यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकारकर्त्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचाही यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे परवाचं चौट्याला तीस कोटीचे ड्रग्ज पकडले गेले मी दोन गोष्टींचं आव्हान तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलानं सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटनं ट्रान्सफर करा आपल्याला काय गरज आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन घडलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही तुमचं ना तर ना बाळगू पण टिप्स मिळाल्याशिवाय माहिती मिळाल्याशिवाय हे अशक्य आहे आम्ही एक प्रबोधनाचासुद्धा एक मोठा विचार करतो तुमच्या माध्यमातून मी आव्हान करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी एस पीला कॉन्टॅक्ट करावा स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात त्याचा सगळा खर्च आम्ही करू नियोजनमधून करू तर सी एस आरमधून करू पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही धाकानेचा विषय संपणार आहे त्यामुळे बिल डिपार्टमेंटने या विषयामधून कुठलीही हायगाई करू नये असं <coughs> त्यांना मी आवाहन केलं आहे